मुट्ठी भर लेकर कुछ सपने भर कर जेबों में आशाएं दिल में है अरमान गई कुछ कर जाए कुछ कर जाए सूरज सा तेज नहीं मुझ में दीपक सा जलता देखोगे मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे तुम मुझको कब तक मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है बीत्या मातित वृक्ष नहीं है कि चलो भरपूर पानी सोनो दादा निराकार आला है ना दुष्का जी तशा तशात मध्ये त्या मृत्यू खिचा है मैं पत्थर पर लिखी इबारत हूं तुम शीशे से कब तक तोडोगे वाला मैं नाम नाही मुझको कब तक रोकोगे कब कबतक रोकोगे गरुड सारखी भरारी घ्यायचं बदका बरोबर पोहण्यात वेळ घालवायचा नाहीये भरारी घ्यायचे तू गरुड कसा मस्त ढगांच्या वर जाऊन किती मोठं वादळी होते त्याच्यावर जाऊन तो उड्डाण घेतो चाळीस वर्षानंतर ज्या वेळेला त्याचे पंख झडायला लागतात चोच मोडायला लागते त्यावेळेला तो अज्ञातवासात जातो खडकात राहतो सहा महिने आणि ती चोच ठोकून ठोकून मोडून काढतो मग ती चोच नवीन यायला सुरुवात होते आणि ती नवीन आलेली चोख चोच आहे ना त्यांनी ते सगळे पंख उखडून काढतो मग ते पंख सगळे निघून जातात ते हळूहळू नवीन पंख येतात आणि मग परत तीस वर्ष तो उमेद आलो पुन्हा भरारी गेलो तो हा संघर्ष आहे ना मागोपुळ बघायची गरज नाही आहे जो पासष्ट किलोची तलवार वाघ होतो त्याचं नाव येसाजी जो दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी जो अठरा तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी जो धाण्या वाघाला एकटा सामोरे जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नमन घडवतो तो माझा राजा छत्रपती शिवाजी एकदा निश्चित केली डिरेक्शन एकदा ते गोल निश्चित केलं की मार्गक्रमण करायचं कारण जिल्हा परिषदेच्या शाळेत आमच्या शाळेचं नाव काय होतं लई फॅन्सी नाव असतात असतात इथं माहीत नाही जिल्हा परिषद शाळेचे नाव बदल आमच्या शाळेचं नाव होतं जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर एक स्टील मला तशीच असते तिथं मग नेहमी जसं गावाकडे असतं वडील पैलवान कोण होते आणि अख्ख्या गावात आमच्या सत्तर टक्के लोकसंख्या ही नांगरे आणि घोडे दोनच भाऊ घ्या त्यामुळे दादागिरी करणं पण आमच्याच कारण पैलवान सगळे गावातले टार्गेट पोरं हे सगळे आमची भाऊन ना पण कोण शिक्षक तर नादालाच लागायचे ना <laughs> तर मला आठवत असताना आमच्या कदमबाईंनी कानाखाली माझा आवाज काढला अशीच गुंडागर्दी करताना त्यावेळेस सांगितलं होतं तू तुझ्या तु आयुष्याला अर्थ काय असाच गुंड पैलवानांचा मुलगा ना तू पैलवान वाटलांना आबा म्हणायची व पैलवान म्हणायची असंच किड्यामुंगी जगशील आणि करून जाशील काय तू अस्तित्वाला अर्थ म्हणून संबडी माझ्या इथल्या जगण्याला अर्थ आहे त्या आयुष्य मला एकदाच मिळाले नाही आणि मी चांगल्या पद्धतीने जगणार मी नाही उडू शकलो मी धावेन मी धावू शकलो मी चालेन मी नाही चालू शकलो खुरपडत खुरपडत त्या एक्सलन्स त्या उत्कृष्ट दिशेने जाईन मला नाही सूर्य होता आलं मी एक काजवा बुम चमकेन पण चमकण्याची माझी जी जिंत आहे ना ती खूप महत्वाची ती ब्लू प्रिंट अगेन मी म्हणतो कारण परत मग तालुक्याच्या ठिकाणी शाळेला गेलो आत्याच्या घरी म्हणजे दहा बाय दहाच्या दोन खोल्या एक किचन आणि एक दहा बायपुरी तिची तीन पोरं ते मामा कृषी खात्यात काहीतरी कनिष्ठ स्तरावर काम करायचे त्यांना ते हिशेब बसायला सगळ्यात त्याचे त्या झोप पण लागायची नाही बऱ्याचदा रोज सकाळी पाणी भरायचा नंबर असायचा पाणी पण लाकडं त्यांची लाकडाची छोटीशी वखार म्हणून जोडधंदा म्हणून ते लाकडं फोडायचा पण नंबर असायचा तो संघर्ष तो शाळेतला जो आहे ना मग ते थोडे दिवस दहावीला असताना मग पेइंग गेस्ट पण माझ्या शिक्षकांच्या घरी मी गेलो आणि त्यांनी मग तीन वाजता उठायची सवय लावली त्या ब्रह्म मुहूर्तावर तीन वाजता उठायची सवय लावली ती खूप महत्वाची माझ्या आयुष्यात ठेवली पहिल्यांदा चार पाच दिवस काढल्या आताच ना <laughs> नंतर साडेतीन ते साडेआठ पाच तास ते पंधरा सोळाव्या वर्षाचं असताना तेच वय आहे पंधरा सोळा वर्षीय वय आहे ना तुमचं छत्रपती शिवरायांनी सह्याद्रीच्या कड्या कपारींना शेले पाकुटे लावून स्वराज्याचं नंदनवन याच वयात घडवलं बरोबर घेतले सगळे काय त्यांच्याकडं काय नव्हतं रॉक रेंज जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी जो दोन हजार शत्रूंशी एकटा सुचतो त्याचं नाव बाजी जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी जो अठरा तासात दिल्लीवरून घोडा कुणाला घेऊन येतो त्याचं नाव संताजी शत्रूच्या छावणीत एकटा पोसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस का आपण आणतो त्याचं नाव धनाजी जो धाण्या वाघाला एकटा सामोरे जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नम नमन घडवत होतो माझा राजा छत्रपती शिवाजी शिकण्यासारखं आहे त्यांच्या आयुष्यात काय बाकीचं प्रेरणा एक शिवचरित्र वाचावं मुलांना दुसरं काय सांगायची गरज नाही अग्निच सूर्य रकामध्ये तयार होतात मॅन विथ आर्मी अंगावर रोमांच येणारे ते म्हणूनच लोकांनी जे काही शिवजयंती आणि गणेशोत्सव त्यावेळेला ज्यावेळेला त्या स्वातंत्र्य समरामध्ये ज्यांना आहुती द्यायच्या ते स्वातंत्र्यवीर त्यांच्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले त्या चरित्रात प्रचंड काहीतरी आहे कॉस्म आदर नावाचा एक पोर्तुगीज महत्व एकशे पंचवीस लढाया छत्रपती शिवरायांनी जिंकले पण प्रत्येक लढाईमध्ये ती दिसायची म्हणे मग ते शिवाजी महाराज आहेत का त्यांचं भूत आहे त्यांचं डुप्लिकेट आहे असं त्या नावाच्या पोर्तुगीज इतिहासकारांना लिहून ठेवलेलं आहे ते कवी कलश एका ठिकाणी म्हणतात वेळेला आपल्याला माहित आहे ना शाहिस्ते खान पुण्यातच येऊन त्याने आपला अड्डा तिथे निर्माण केलेला होता की शिवाजी का मुलं आहे एक ना मेरे तीन उंगली होईत ना त्याच्या तीन उंगल्या ज्या वेळेला कलम केल्या त्या सगळे मुगली सरदार जाऊन औरंगजेबाला सांगायला लागले की भले तर बुखाराला जाऊ समुद्र पर्यटन करू आसाम सयामला जाऊ पण त्या छत्रपती शिवाजीच्या समोर जाऊन लढायला तेवढं सांगणार असं ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व पण हेच नव्हतं फक्त लढाई करणं तलवार आणि भवानी तलवार असं नव्हतं ते एक सुराज्य मी या राज्याचा विश्वस्त आहे प्रौढ प्रताप पुरंदर मॅच्युअर इफिशियंट अँड एक्सलन्ट अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व त्या शिवमुद्रेवर अष्टकोणी शिवमुद्रा आहे त्या शिवमुद्रेच्या अष्ट पैलू व्यक्तिमत्व असावं आणि त्याच्यावर लिहिले प्रतिपचंद्र चंद्र रेखे वर्दिष्णू जसा चंद्र कले वाढत जातो तशा पद्धतीनं हे राज्य श्रींची इच्छा आहे मी त्या राज्याचा विश्वस्त आहे कुठलाही सात बारा शिवाजी महाराजांच्या नावावर नाही आहे गिरोजी इंदुलकरांनी फक्त त्यांना विनंती करून रायगडाचं जे मंदिर आहे जगदा जगदेश्वराचं तर खाली एक ठिकाणी एक फक्त लाईन शिवाजी महाराजांच्या नावाची घेऊन ठेवली आणि मी या राज्याचा विश्वस्त आहे आणि एक मावळा एकोणीस वर्षाचा कनेरगडाच्या वेळेला धारातीर्थी पडला त्यावेळेला शिवाजी महाराज स्वतः सोन्याच्या मुद्रा घेऊन त्याच्या वडिलांना द्यायला गेले की हे तुमच्या म्हातारपणाची बाबा पुंजी पेन्शन आता आपण पेन्शनसाठी किती भांडतो ते म्हणाले कशापाई महाराज रामजी पडला त्यावेळेलाच पैशाचा हिशेब संपला स्वराज्यासाठी मागणाऱ्याची औलाद आमची नाही देणारे ची औलाद आमची <प्थागा> आणि तुम्हाला इथनं मोकळ्या हाती जायचं नाही आहे आणि दुसरा सतरा वर्षाचा कोवळा पोरगा शेतात होता त्याला बोलून घेतला आणि अजून चार पाच पोरास्ती सगळी जो सगळी सवरी दिली असते ते एकटं राहिले याला घेऊन जाऊयाच हात शिवाजी महाराजांच्या हातात तिरांना लढायला तुमचा ही जी वृत्ती आहे गिव्हिंग समथिंग कमिटमेंट बघा ना ते सिद्धी चौहरणी पन्हा लढाचा गेडा ती पावन खिंडी मधला तीनशे तीनशे ते पिक्चर कुठला आहे खूप सुंदर सिनेमा आहे पाहायला पाहिजे तशी स्टोरी आहे ते तीनशे ती मधला एक पण मावळांनी गेला नव्हती ना कुणी पळून गेला नाही आहे भिंतीसारखी उभा आहे ती जिगर ती इच्छाशक्ती पण त्यांनी लढाया नाही आहे त्यांनी सुराज्य निर्माण केलं सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन पाकिस्तान का फेल होत सगळं मिलिटरीकडे दिलं ना चांगलं सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे मंडळ पेशवा पंडितराव न्यायाधीश अमात्य सेनापती सगळ्या सगळ्या त्या पेशव्याला पगार किती होता त्यावेळेचे काहीतरी एकोणीस हजार होऊन सगळ्यात जास्त पगार त्या सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशनच्या हेडला होता राज्य व्यवहार कोश पण तर हे विजन दूरदृष्टी निकोलस नावाचा एक ब्रिटिश अधिकारी तो ज्यावेळेला राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर साली राज्याभिषेक झाला महाराजांचा त्याला तो गेला तर वर चार हत्ती दिसले त्यांना म्हटले जाताना बकऱ्याला सुद्धा चालायला अवघड होईल एवढी वाट आहे आणि चार हत्ती कशी वर त्याला खूप पुढं पडलं आलेच कसे काय त्यावेळेला क्रेन नव्हती काय वर न कस काय एवढे मोठे हत्ती आले कसे त्यांनी खूप खोदून खोदून विचारल्यावर त्याला कळालं की ज्या वेळेला एकोणीशे एकोणसाठ सोळाशे एकोणसाठ साली कर्नाटक स्वारी गेली त्यावेळेला दोन पिल्ल एक मादी आणि एक नर घेऊन आले होते महाराज आणि त्यावेळेला त्याला चारा वरती छोट्या नरमादीला घेऊन गेले त्याचे मोठे झाले त्या दोनाचे चार झाले हे विजन आहे ही दूरदृष्टी आहे आहे हे खूप आणि त्याच वेळेला आपला पुढचा भाग विकसित होत असतो चांगलं काय वाईट काय हे कळत नाही सत काय असत काय ते कळत आहे आणि ते सोळा वर्ष धोक्याचं पण असत मी आता सिटी सिलॉन ऑर्डर पूर्ण मुंबईची जबाबदारी मॅड होती चौऱ्याण्णव पोलीस स्टेशन्स पूर्ण प्रोटेक्शन अँड सिक्युरिटी इंटेलिजन्स विंग ऑपरेशन्स म्हणजे पस्तीस हजार फोर्स मी जॉईंट सिटी म्हणून सुपरवाइज मुंबईतला करत होतो त्यावेळेला मी एक दुर्दैवी घटना पाहिली एका मुलीनं अठराव्या मजल्यावर उडी मारली खूप चांगल्या शाळेतली कोठ्या दिशाची मुलगी तिची सुईसाइड नोट तिनं लिहिलेली होती आत्महत्येकेच्या पूर्वीची स्टार्ट स्टॉप अँड क्विट सुरू करायचं काय आईवडिलांचं ऐकायला सुरू करायचं सुरू करायचं काय अभ्यास करायला सुरू करायचं सुरू करायचं काय सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर कमीत कमी जाण्याचं सुरू करायचं सुरू करायचं काय आईवडिलांची भांडण आर्ग्युमेंट भावाशी भांडण आर्ग्युमेंट करायचं कमी करायचं स्टॉप स्टॉपमध्ये आय पी एल्स घ्यायचं कमी करायचं ड्रग्ज घ्यायचं कमी करायचं अनेक अशा वाईट गोष्टी ज्या मी आता मुलांच्या समोर सांगू शकत नाहीये ते सगळं कमी करायचं आणि हे दोन्हीत नाही जमलं ना माय क्विट मारली उडी सतरा अठरा वर्षाची मुलगी हे वय सुद्धा तेवढंच धोकादायक आहे मी असते व्यस्ती असताना इथं सिंहगडाच्या पायथ्याशी रेव पाठीवर रेट गेली होती मला मलाही माहीत हो नव्हतं मी ते गुगल केला अभ्यास केला रेव म्हणजे काय तर रॅडिकल ऑडिओ व्हिज्युअल एक्सपिरियन्स ड्रग्ज काय असतात तर ते स्टिम्युलंट्स असतात डिप्रेसंट असतात आणि हॅल्युसिनेशन वाले असतात ते म्हणजे एकदा सेंट्रल नर्वस सिस्टमचा ताबा घेतला तर ता त्या माणसाचं आयुष्य मातीमोल कुठलंही कृष्णकृत्य कुठलाही गुन्हा कुठलंही पाप करायला तो माणूस त्या ड्रगसाठी होच म्हणतो ही ज्या वेळेला मुलं दोनशे ब्याण्णव पकडली मी त्यांना काही जेलमध्ये टाकायचा मग उद्देश नव्हता म्हणा अनेकांनी खोटं नाव सांगितलं त्या अठ्ठ्याऐंशी टक्के मुलामुलींच्या रक्तामध्ये ड्रग्ज अडणार मुंबईला मी जॉईंट सी पी होतो सॉरी डी सी बी साऊथ मुंबई होतो त्याला माझ्याकडे अँटीनॉर्बॉटिक्स सेलचा चार्ज दिलेला होता त्याला मी सेवंटी टू डिग्रीज नावाचा एका मोठ्या फिल्म डिरेक्टरचा पब होता तिथं रेड केले तिथंही दोनशे बत्तीस मुला मुलींचे रक्तानी लघ्मीच्या नमुने घेतले त्यातही ब्याण्णव टक्के मुला मुलींच्या रक्तानी लघ्मीमध्ये ड्रग्ज सापडले नंतर ओकूडमध्ये रेड केली तिथं शंभर असेच यंगस्टर्स आणि ते सगळे क्रिएटिव्ह म्हणजे त्यांना काय वाटतं हे ड्रग्जमधनं वेगवेगळ्या गोष्टी मिळतात म्हणजे फॅशन डिझायनर्स दोन आय पी एलचे प्लेअर पण होते की नावं सांगत नाही आता त्यांची जी दैनिक परिस्थिती मी पाहिलेली कारण मी स्वतः रेडसाठी होतो कारण ते हॅल्युसिनेशन म्हणजे त्या रॅडिकल ऑडिओ व्हिज्युअल एक्सपिरियन्स जे, जे दे ते फ्लुरोसंट कलर असतात त्याला मी टच करू शकतो ते म्युझिक एकदा ड्रग्ज घेतलं की माझ्या कानात घुसायला सुरुवात करतो आणि मग मग तासन तास त्यांचा प्लर नावाचा पीस रिस्पेक्ट युनिटी लव त्यांची त्यांची कम्युनिटीमधलं जे प्रेम आहे पण त्या मेंदूचा सिझलर त्याला ड्रजला सिझलर म्हणतात अँपिटेमाइनच्या गोळ्या एम डी एम डी आजकाल गावा गावाकडे पण आले एम एमडी एम ए मेथॅम्पिटे माइन्स क्लिट्रेपझेन डेट रेप त्याला म्हटलं जातं डेटवर घेऊन जायचं मुलीवरती ती रेप करायचा ते थम्सअपमध्ये मिक्स करून तो ड्रॉप दिला तर कळत पण नाही मेमरी ब्लर होते संडे नावाचा एक सिनेमा आलेला होता संडे इज मिसिंग फ्रॉम द लाईफ ऑफ दॅट गर्ल फॅशन सिनेमात पण दाखवलं होकेन हे स्टिम्युलंट आहे वाटतं आपल्याला खूप अशा पण त्यातलं जे अडल्ट्रेशन आलं की झटकन जीव झालं मी ॲडिशनल सी पी बेस्ट होतो त्याला दीडशे चेन स्नॅचर बोलवलं हो चेन स्नॅचर्स का करतायत हे चेन स्नॅचिंग कंटिन्युअस हॅबिच्युअर सगळे त्यातले नव्वद टक्के ड्रग्ज ॲडिक मिळत आहेत मी एस पी असताना तिथं सात मर्डर केले होते लोणाळ्यामध्ये दोन पोरांनी तेही अशाचसाठी तीनशे पन्नास रुपये काढले होते ते सात मर्डर टोटल स्टोलन प्रॉपर्टी थ्री हंड्रेड अँड फिफ्टी रुपीज रोज मजूर सगळे मारले तर हे आ, वया, वया, वया जे आक्रमण आहे त्या सोळाव्या सतराव्या अठराव्या वर्षी आपल्या मुलांना सांभाळलं पाहिजे आणि मुलींसाठी सुद्धा चौदा ते अठरा म्हणजे गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात साडेसात हजार रेप केसेस रजिस्टर झाल्या बलात्काराच्या त्यातल्या बावीसशे तीस विक्टीम्स या चौदा ते अठरा या वयातल्या आहेत त्या वल्नरेबल एजमध्ये आपण मुलींना सांभाळलं पाहिजे तर दोन्ही अँगलनं याचा विचार होणं आवश्यक आहे कारण हे एज जे आहे त्याला करायचं म्हटलं तर मग छत्रपती शिवाजी महाराज ज्ञानेश्वर माऊली किती वर्ष कितव्या वर्षी समाधी घेतली भराकल करण्याचं तेच वय आहे ना फोकस अभ्यास कष्ट पण ही जी आकर्षणं आहेत ती आकर्षणं कशी थोपवता येतील याचा विचार केला पाहिजे मी त्या वयात असताना मग बारावी झाल्यानंतर काय करायचं मग त्यावेळेला मग इंजिनिअरिंग मेडिकल करून सुद्धा आय एस आय पी आएपे, आय पी एस आपण डॉक्टर आहात ना इंजिनियर म्हणजे आमच्या पासष्ट जणांच्या बॅचमध्ये साठ जण इंजिनियर आणि डॉक्टर्स होतो पाच सहा जणांनी आर्ट्स कॉमर्सवाले होतो देशभरातले त्याला माहित नव्हतं त्याला फिजिक्स मॅथ्स घेऊन आय आय टी एन्स खूप मोठ्या आताही एक ऑप्शनल सब्जेक्ट आहे पण इंजिनियर्सचं सगळ्यात जास्त डॉमिनेशनल सर्व्हिसेसमध्ये तयार झालेला आहे त्यावेळेला के केलं ना मी आणि आनंद इंजिनिअरिंग आणि मेडिकलचे ॲडमिशन आणि बी डी एसचं ॲडमिशन सोडलं मी इंजिनिरिंगचं ॲडमिशन सोडलं आणि आर्ट्स केलं पण एक दिशा ठरवली ह्युमॅनिटीजमध्ये रस होता मराठी साहित्य आवडत होतं इतिहास आवडत होता आणि मग कमी वयात सिलेक्शन झालं मी ज्यावेळेला सिलेक्ट झालो त्याला फक्त बी ए इतिहास शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मराठी माध्यम एवढंच म्हणू माझं क्वालिफिकेशन आहे आणि वयवर्ष बावीस माझं नंतर सिलेक्शन झाल्यानंतर मी एम ए मुंबई विद्यापीठात एक्सटर्नल केलं मी ज्यावेळेला लातूरला आणि नांदेडला एस पी म्हणून काम करत होतो त्यावेळेला तिथल्या मराठवाडा विद्यापीठातनं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून एल एल बी केलं ट्रेनिंगच्या वेळेला एम डी पी एम मास्टर्स डिग्री इन पोलीस मॅनेजमेंट एम बी एची डिग्री दोन वर्षाची तिथनं कंप्लीट केली आणि आता औरंगाबादला आय जी म्हणून होतो त्यावेळेला एल एल एमचं फर्स्ट इयर कंप्लीट केलं युनिव्हर्सिटी टॉप पण गेली पण माझी बदली झाली त्यामुळे मला ते सेकंड इयर कंप्लीट करता आलं नाही क्वेस्ट फॉर एक्सलन्स शिकत राहिलं पाहिजे विद्वत्वमच रूपत्वमच नैवम तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना कधीही होऊ शकत नाहीये विद्वानाची राजाची त्याच्या राज्यापुरती पूजा होत असते परंतु विद्वानाची सगळ्यात जगात त्याचा आदर होत असतो अगेन यवनम धनसंपत्ती प्रभुत्वम विवेकिता एकएकं अनर्थाय किमु वेत्र चतुष्टम यवन म्हणजे तारुण्य धनसंपत्ती पैसा प्रभुत्वम सत्ता मस्ती काय म्हणतात सोन्याची चेन गळ्यात आणि काय गुरठामंत्री आणि अभिवेक यातली एक एक गोष्ट वाट लावायला तुमची पुरेशी आहे आणि या चार गोष्टी असतील तर किती वाट लागू शकतो कंट्रोल हे संस्कार कशासाठी असतात हे सामाजिक बंद कशासाठी असतात योग कशासाठी करतो आपण योग म्हणजे फक्त आसन आणि प्राणायाम नाही आहे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी अष्टांग योग यम म्हणजे सत्य अहिंसा अस्थ्य अपरि ब्रह्मचर्य या पाच टप्पे आहेत आता खूप बोरिंग होऊन जाईल म्हणून त्याच्याबद्दल बोललो असतो आपण स्वतःला कंट्रोल करण्यासाठी संस्कार हे त्याच्यासाठी असतात कारण ऍनिमल इन्स्टिंक्ट असतात ना आपल्यामध्ये त्या जनावरांची जी काही वृत्ती असते ती खूप छान गोष्ट मी ऐकली होती एक चित्रकार असतो आणि त्याला देवाचं चित्र बनवायचं असतं कृष्णाचं चित्र बनवायचं असतं असा एक गोड दिसणारा मुलगा बोलवतो आणि तो मित्राला विचारतो तर एखाद्या मुलाला बोलवतो त्याचं चित्र बनवते खूप छान मी तो चित्र बनवतो त्या मुलाला बसून समोर हो ले ले, ते कृष्णाचं खूप देखणं चित्र होतं अजून वीस पंचवीस वाटण्याची इच्छा होती मला एक राक्षसाचं चित्र बनवायचं मग तो विचारतो म्हणजे जेलमध्ये जा ज्याने अनेक खून केलेले आहेत बलात्कार केलेले आहेत हिंसा केलेली आहे दंगली गेलेली आहे अशा एखाद्या गुन्हेगाराला पकडाने त्याचं चित्र बनवतो तो तसं करतो आणि ते समोर बसवत आणि हो त्याचं चित्र काढायला सुरुवात करतो पण त्या गुन्हेगार त्याला आश्चर्यन बघतो काय तू कशाचं चित्र बनवतो म्हणजे तुला बघून मी राक्षसाचं चित्र शैतानाचं चित्र बनवतो त्या गुन्हेगाराच्या डोळ्यात अश्रू गॅल एवढा कडवा गुन्हेगार आणि त्याच्या डोळ्यात पाणी तुझ्या रे बाबू का रडतो मी तुझं चित्र तर बनवतो म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी ज्या मुलाचं तुम्ही चित्र बनवलेलं होतं कृष्णाचं तो मीच आहे या पंचवीस वर्षामध्ये माझ्यातलं देवहळू हळूहळू मरत गेला आणि राक्षस हळूहळू हळूहळू जिवंत होत गेला आपलं जे सराउंडिंग आहे संगत आहे म्हणजे गरुडासारखी भरारी घ्यायचं बदका बरोबर पोहण्यात वेळ घालवायचं नाहीये ती भरारी घ्यायची तो गरुड कसा मस्त ढगांच्या वर जाऊन किती मोठं वादळी होते त्याच्यावर जाऊन तो उड्डाण घेतो चाळीस वर्षानंतर ज्यावेळेला चा त्याचे पंख झाडायला लागतात चोच मोडायला लागते त्यावेळेला तो अज्ञातवासात जातो खडकात राहतो सहा महिने आणि ती चोच ठोकून ठोकून मोडून काढतो मग ती चोच नवीन यायला सुरुवात होते आणि ती नवीन आलेली चोक चोख आहे ना त्यांनी ते सगळे पंख उघडून काढतो मग ते पंख सगळे निघून जातात ते, जा ते हळूहळू नवीन पंख देतात आणि मग परत तीस वर्ष तो उमेदवार वडील पुन्हा भरारी गेलो तो हा संघर्ष आहे ह्याच्यातनं मागं पुढं बघायची गरज नाही आहे कारण ज्यावेळी मुंबईला मी गेलेलो होतो त्यावेळेला खूप फ्रस्ट्रेशन यायचं कारण एक पत्रेची पेटी पुस्तकं आणि दोन तीन टी शर्ट राहायची सोय व्हायची नाही त्या आमदार निवासला एकशे पाच नंबर रूममध्ये मॅजिस्टिकमध्ये राहिलो खाली भटारखाना होता शिवाजीराव देशमुख साहेब आमच्या गावचे आमदार आणि त्यावेळेला मंत्री होते त्यांच्या रूममध्ये त्यांनी चावी दिली पण इतके कार्यकर्ते त्यांचे सगळे आहेत आपले जातात कार्यकर्ते सगळे त्या कुलाबा कॉजवेला सगळे बटाटे बटाटावाडा मिसळ काकरा खातात आणि इतका वास सोडतात की झोप पण येत नाही बाहेर झोपायचं करायला ते मच्छर पण चावायचं भेटीतला तरी समुद्र किनाऱ्यावर जाऊन अश्रू ढालत बसायचं आई वडिलांनी स्वप्न पाहिलेलं असतं ना आणि किती म्हणजे अर्धा गुंटे एकच जमीन पण माझ्या शिक्षण खूप

मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है वृक्ष नहीं है कि भरपूर पानी निरा कालवा दुष्का जी तशा, तशा, तशा तुमने मैंने मृत्यु से जीवन खींचा है मैं पत्थर पर लिखी इबारत हूं तुम शीशे से कब तक तोड़ोगे मिटने वाला मैं नाम नहीं तुम मुझको कब तक रोकोगे तुम मुझको कब तक रोकोगे